आजऱ्यामध्ये वृक्षप्रेमी समूह गेले जवळपास 2 वर्ष वृक्ष लागवड आणि संवर्धनाचं काम करत आहे. त्याला तोंडी प्रतिसाद आणि ऑनलाईन प्रतिसाद बऱ्याच जणांचा मिळतो, परंतु कृतीतून जेव्हा एखादा प्रतिसाद मिळतो तेव्हा ती गोष्ट खूप आनंदाची असते.
ते आपोआप उगवलंय आणि पाणी सुद्धा काही सहसा हे नाही. ते उगवल्यानंतर मग त्याची काळजी घ्यायला रितसर सुविधा आहे. हे ओलं असल्यामुळे त्याला पाणी खताची काही
पर्यावरण रक्षण ही व्यक्तिगत जबाबदारी सुद्धा आहे असं वाटणाऱ्या प्रत्येक माणसाचं कौतुक करायलाच हवं.
ह्याच्यातलं फायकस कुलातलं आपण पिंपरी लावू तिथं.
लावूया की लावूया. ह्याला आपण 100% प्रयत्न करू.
पिंपरीची स्टंप लावू, कारण पिंपरीचे स्टंप म्हणजे रूट्स जास्त जात नाही.
हा, जास्त स्प्रेड होत.
आत्ता मुद्दामून आम्ही, यांचं नाव काय?
अविनाश पवार.
अविनाश पवार.
काजू व्यावसायिक अविनाश पवार आजऱ्यातच राहतात, त्यांच्या घरी.
आजऱ्यात नाही, गोव्याला राहतात. आजरा आजरा आता कधीतरी.
आजरा मूळ.
आता आजरा.
आजरा मूळ गाव, राहणं यांचं गोवा.
ठीक आहे.
हां.
आपण आत्ता कशासाठी आलो हे जरा सविस्तर, सविस्तर म्हणजे थोडक्यात सांगा.
तुम्ही सांगा.
काल आमच्या घरी इथं आजऱ्यामध्ये आयडियल कॉलनीच्या परिसरामध्ये रस्त्याचं काम सुरू असताना आमच्या इथे आमच्या दारात असणारं औदुंबराचं झाड म्हणजे उंबराचं झाड याचं नकळत त्यांच्या हातून ते उचललं गेलं, म्हणजे त्याची मुलं वगैरे हलली आणि त्याच्यामुळं ते झाड उपटून निघालं बाहेर. आणि आता आम्ही सगळेजण सकाळपासून मी सुरुवातीला घोषे मॅडमांना फोन केला की मला हे झाड जगवायचं आहे आणि त्यासाठी आपण काय काय करू शकतो. तर मॅडमांनी फार चांगलं मला त्याच्या संदर्भात सांगितलं, दत्तादादांची ओळख करून दिली, त्यांना फोन करायला सांगितलं आणि अशा पद्धतीत आपण करून ते जगवू शकतोय असा तो प्रयत्न एक आम्ही सगळ्यांनी मिळून केला. आणि आता दिवसभर आम्ही त्या प्रयत्नात आहे. सध्या माणूस एक आणून तिथं लावलेला आहे आणि आम्ही सगळी मंडळी आहेत बरोबर, भोसले मॅडम आहेत, गोडसे मॅडम आहेत, दत्तादादा सुद्धा आलेले आहेत आणि आम्ही सगळेजण मिळून त्याला अगदी खत पाणी वगैरे करून कशा पद्धतीत त्याची व्यवस्थित वाढ होईल किंवा कसं ते टिकवता येईल, त्याला जगवता येईल यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
घोळसे मॅडमना कसा काय केलात फोन?
मॅडमांचे माझे काजू व्यवसायापासून फार जुने संबंध आहेत आणि ते जे काही कार्य करतायत या वृक्षांसंदर्भात ते मी गेल्या काही दिवसांपासून काही वर्षांपासून बघतोय आणि निश्चितच ते मला पहिल्यापासून फार प्रेरणादायी वाटतंय.
हं. हं. हं.
मी मुळात इथं आजऱ्यात नसल्यामुळं मला काही कार्यक्रमांना येणं शक्य होत नाही, पण माझ्या परीने जी काही मदत असते ती मी वेळच्या वेळी मॅडमांना कळवत असतोय.
आपल्याला आर्थिक आर्थिक मदत सुद्धा त्याच्याकडून कायम होते आणि आताही कधी जेव्हा लागेल तेव्हा हक्काचा माणूस आहे आमचा आर्थिक मदत करणारा.
नक्की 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 नक्की.
त्याच्यामुळं संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून मी त्याच्याकडे बघते.
चालेल. आपल्या वृक्षप्रेमी समूहाचं पहिलं म्हणजे तोंडी सगळेजण कौतुक करतात, पण आपल्या कृतीतून आपल्या कामाला पोचपावती आणि स्वतः प्रयत्न करणारा एक
हां. हो. हां, पहिल्यांदा देणारे पहिलं. हां,
आणि माझा एक मानस आहे मॅडम, तुम्ही या संदर्भात पोहोचू शकताय की आजरा तालुक्यामध्ये गेल्या काही वर्षाची वृक्षतोड झाली नाही म्हणायला मला वाटते कमीत कमी 1000 एक वृक्ष तोडले गेले असतील या
पहिली व्यक्ती म्हणून.
जास्त.
पूर्ण या रोडच्या कामामध्ये म्हणा किंवा ही जी आपली काही प्रगती जी दिसून येते त्याच्यासाठी. पण माझं एक मानस आहे की आपण सगळ्यांनी मिळून कमीत कमी एक 10,000 झाडे आपण या पूर्ण आजरा आणि परिसरात लावण्याचा एक उपक्रम आपल्या हाती घेऊया.
Ajara आणि आजऱ्याच्या आसपास होणारे रस्ते या संदर्भात आपला वृक्षप्रेमी समूह गेले वर्षभर झाडं तोडण्यापासून आणि ती वाचवण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेत त्या प्रयत्नांमध्ये आमचा थोडासा सहभाग आहे.
2 वर्ष.
डॉक्टर भोसले मॅडम आणि गोळशे मॅडम यांच्या माध्यमातून आम्हाला इथं येता आलं आणि हे झाड वाचवण्यासाठी आता आम्ही प्रयत्न करत आहोत. एकूणच हा विकास करत असताना फक्त विकासाचंच फक्त हे तुंदून वाजवलं जातं, पण एखाद्या वृक्षाचं त्याचं आर्थिक मूल्य लक्षात घेतलं जातं, पण पर्यावरणीय मूल्य कोणी लक्षात घेतलं जात नाही. आणि ते पर्यावरण मूल्य इतका इतका आहे की मानवजातीसाठी असेल किंवा जागतिक तापमानवाढीसाठी एक एक वृक्ष आपल्याला जगवणं हे खूप महत्त्वाचं आहे. झाडं लावण्यापेक्षा जी झाडं आपल्याला जास्तीत जास्त जगवता येतील त्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
किती लावली आहेत आणि किती जगली आहेत असं वाटतंय?
अगदी रेशो म्हटला गेला तर 100पैकी किमान 10-12 झाडं जगण्याचा त्यांचा म्हणजे कंपनीनं किंवा त्या संबंधित ठेकेदारांना लावलेलाचा रेशो आहे. जर याच्यामध्ये वृक्षप्रेमी पर्यावरणप्रेमी जर एकत्र आले आणि त्या माध्यमातून थोडंसं नागरिकांचा, सुजाण नागरिकांचा जर सहभाग वाढला तर हा सक्सेस रेट किमान 50% जरी गेला, 100पैकी किमान 50 झाडे जगली प्रत्येक वर्षी तरी खूप चांगलं काम करता येईल आपल्याला किंवा होईल.
ओके. तुमचं काय म्हणणं आहे याविषयी? विकास कामं आणि होणारी वृक्षतोड.
सध्या विकास कामांच्या नावाखाली जी वृक्षतोड सुरू आहे ती खरं बघायला गेलं तर विकास कमी आणि वृक्षतोड जास्त दिसतोय मुळात. त्यामुळं आणि संबंधितांमध्ये म्हणजे जे ठेकेदार असतील किंवा जे इंजिनियर असतील ती लोकं काय म्हणतात की जितके काही वृक्ष तोडलेले असतात तितके वृक्ष परत लावण्याचं आम्हाला सांगितलेलं असतं म्हणून. पण दिसतं असं की लावत असताना एक 100 लावायची आणि त्यातले जगलेत किती आणि राहिलेत किती याकडे पूर्ण दुर्लक्ष असतं. मग कुठेतरी कोण जे सुजाण नागरिक आहेत किंवा जे वृक्षप्रेमी आहेत ती लोकं एकत्रित येऊन ती उरलेली झाडं जगवण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक जे काम सरकारचं आहे, जे काम प्रशासनाचं आहे ते काम सुजाण नागरिक किंवा वृक्षप्रेमी मिळून करतायत. तर माझी विनंती या सगळ्या माध्यमातून अशी असेल की विकास होणे ही काळाची गरज आहे, चांगली गोष्ट आहे, पण विकास होत असताना एका बाजूला विकास आहे आणि दुसऱ्या बाजूला जे जे काही वृक्षतोड होते किंवा जे काही नुकसान होतंय समाजाचं, पर्यावरणाचं आणि येणाऱ्या पुढच्या पिढीचं, याचासुद्धा विचार करून ही वृक्षतोड थांबवावी लागणं फार गरजेचं आहे. किंवा जिथं जिथं वृक्ष एक झाड जर तुटत असेल तर माझं प्रामाणिक मत आहे तिथं एक 10 झाडं लावणं आपण गरजेचं आहे. आणि आपणच असं नाही, सगळ्याच वृक्षप्रेमींनी, प्रशासनानं, त्यात संबंधित सगळ्या नागरिकांनी आणि जे कोण सुजाण नागरिक असतील, वृक्षप्रेमी असतील, या सगळ्यांनी याच्यात सहभाग घेऊन जास्तीत जास्त वृक्ष कसे लागवड करता येईल, ते कसे जगवता येतील आणि त्याच्या माध्यमातून कसं परत आपलं हिरवं रान फुलवता येईल याचा विचार लोकांनी करणं आजची काळाची गरज आहे असं मला वाटतं.
बोला मॅडम, विकास कामं आणि वृक्षतोड.
मला मला ज्या वेळेला हा विकास होताना बघते तेव्हा वाटते खरंच विकासाचा अर्थ ह्या सत्ताकारणांना किंवा लोकांना कळलाय काय? विकास विकास म्हणजे नेमकं काय आहे, कसला विकास? म्हणजे आपण इतकी चांगली जैवविविधता तोडून रस्ता रुंदीकरण कशासाठी? म्हणजे तुम्ही रस्ता रुंदीकरण कशासाठी, कशासाठी धावणं इतकं? आपल्या जगण्यावरच तुम्ही, जगण्याच्या ह्याच्यावरच तुम्ही कुऱ्हाड घालून जी एवढी शेकडो वर्षांची वृक्षतोड करणार आणि त्याच्यातून तुम्ही रस्ता रुंदीकरण करणार, रस्ता रुंदीकरण करून त्याच्यातून तुम्ही काय मिळवणार आहात? म्हणजे आता रस्ता रुंदीकरणात अनेक झाडं शेतकऱ्यांची तोडली जातात, असे कितीतरी कित्येक तक्रार येतात. मग शेतकरी गप्प काय आहेत, बोलत का नाही आहे? आमच्यासारखी काही अगदी हाताच्या बोटावर मोजणारी माणसं ह्याच्या तळमळवरून काय होणार आहे? त्यामुळे जागे व्हा आणि जे काय रस्ता रुंदीकरणाच्या ह्याच्याखाली नावाखाली वृक्षतोड होते, मुळात तेवढी गरज नसतानाही कित्येक वृक्ष तोडले जातात. बरं, रस्ता खरोखर रस्ता रुंदीकरणात येतात ते वृक्ष तोडा, खरं न येणारे सुद्धा वृक्षतोड होते तिथं ती थांबवली पाहिजे, ती थांबवली पाहिजेत आपण सुज्ञ नागरिकांनी.